जय भीम. सर्वप्रथम आजचा जो महाबोधी मुक्ती आंदोलनचं जे माननीय रामदासजी आठवले साहेबांनी सर्वांना निमंत्रण केलं होतं आणि राष्ट्रीय बहुजन अधिकार संघटनेचा संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष मी स्वतः आणि राष्ट्रीय उपाध्यक्ष मॅडम अनिता मॅडम आणि मी आमच्या संघटनेचा संपूर्ण पाठिंबा दिलेला आहे त्यांना. आणि जोपर्यंत हा लढा आम्ही जोपर्यंत आमच्या हातामध्ये बुद्धगया हातात भेटत नाही तोपर्यंत हा लढा चालूच ठेवणार आहोत. आणि आजच्या ह्या आंदोलनाचं वैशिष्ट्य असं आहे की चौदा ऑक्टोबर धम्म परिवर्तन दिन आहे हा, त्याच्या सर्वांना शुभेच्छा. आणि आजच्या ह्या संपूर्ण आंदोलनाला पक्ष, संघटना आणि इतर पक्षातलेही लोक पाठिंबा देऊन हे आंदोलन यशस्वी करण्यात यश आलेलं आहे. आज आम्हाला असं वा शंभर टक्के असा विश्वास आहे की नक्कीच येणाऱ्या काळामध्ये ह्या काही दिवसामध्येच केंद्र सरकार आणि राज्य सरकार निर्णय घेऊन हे महाबोधी विहार आमच्या बौद्धांच्या हाती देईल हा विश्वास आहे आम्हाला.
जय भीम, नमो बुद्धाय. आज आझाद मैदान येथे महाबोधी महाविहार यासाठी महाभव्य मोर्चा आयोजित केला गेला. खरं तर वर्षानुवर्षाचा जर इतिहास बघितला तर सर्वत्र भारतामध्येच नव्हे तर इतर देशामध्ये सुद्धा भगवान बुद्धांचं वास्तव्य आपल्याला दिसून येतं आणि प्रत्येक विहार हे भगवान बुद्धाचं अस्तित्व होतं. परंतु काही कारणास्तवे काही लोकांनी त्यावर वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला. शेवटी आज याच कारणासाठी आपल्याला या भव्य मोर्चाचं आयोजन करावं लागलं. खरं तर ते करायला गरज पडायला नको, परंतु आज सगळं समाज इकडे एकत्रित झालाय. जसं नागपूरला दीक्षांत सोहळा चौदा ऑक्टोबर रोजी नागपूरला पार पाडला, तसाच आज इथे आपलंच महाबोधी विहार हे आपल्या ताब्यात घेण्यासाठी आपल्याला हे आंदोलन करावं लागलं. खरंच असं वाटतंय मला की राज्य सरकार आणि केंद्र सरकार, आता केंद्र सरकारमधले आपले रामदास आठवले साहेबांनी यांनी सुद्धा इथे मोर्चामध्ये येऊन त्यांनी सहभाग नोंदवला, सगळ्या स पक्षांनी सुद्धा इथे सहभाग नोंदवलेला आहे आणि सगळ्यांनी एकजुटीने हाच प्रयत्न करत आहे की हा महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात येणार आहे. आणि मला इच्छा आहे आणि अपेक्षा सुद्धा आहे शासनाकडून, राज्य शासन आणि केंद्र शासन दोघांकडून सुद्धा अपेक्षा आहे की लवकरात लवकर याचा निर्णय लागेल. कोर्टामध्ये सुद्धा याचं रिट पिटिशन दाखल आहे, कोर्ट सुद्धा यावर निर्णय लवकरच देतील ही पण मी अपेक्षा व्यक्त करते. आज राष्ट्रीय बहुजन अधिकार संघटनेचे मी महिला अध्यक्ष म्हणून मी आज आपल्याला आश्वासित करू इच्छिते आणि आम्ही पाठिंबा पण देतो आहे की लवकरात लवकर याचा निर्णय देऊन बौद्ध समाजाला न्याय द्यावा अशी मी शासनाला विनंती करते. धन्यवाद.